नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार तालुका पोलिसांची धडक कारवाई, दरोड्यापूर्वीच टोळी हाती, दोन इसम आणि एक अल्पवयीन तालुका पोलिसांच्या ताब्यात. एक लाख तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार तालुका पोलिसांची यशस्वी कारवाई. चोरी, जबरी चोरी आणि दरोडे यासारख्या गुन्ह्यावर आळा बसावा या उद्देशाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना नियमित नाकाबंदी आणि गस्त घालण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार नंदुरबार तालुका पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पकडून मोठी कामगिरी केली. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी दिनेश भदाणे यांच्या आदेशानुसार बीट अंमलदार गस्त घालत असताना भोणे आणि चाकडे गावादरम्यान दोन मोटरसायकली उभ्या आढळल्या. त्यावर बसलेले आणि दबा जवळ दबा धरून बसलेले काही इसम संशयास्पद हालचाली करताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी वाहन थांबविल्यानंतर दोन जण पळून गेले, तर तीन जणांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांची नावे राजेश शंकीलाल पवार वय बत्तीस, विष्णू गुणवंत भोसले वय तेहतीस, दोघे राहणार जामदा, तालुका साक्री, जिल्हा धुळे आणि एक अल्पवयीन बालक अशी समोर आली. त्यांच्या बागेची तपासणी केल्यावर दरोड्याच्या तयारीसाठी आवश्यक साहित्य व एकूण एक लाख तीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल मिळून आला. पुढील चौकशीत आरोपींनी कबूल केले की ते विविध प्रकारचे लालच, चिल्ड्रेन बँकेच्या नोटा, अमरवेल मॅग्नेट, चमत्कारी मणी इत्यादी दाखवून बाहेरील राज्यातील नागरिकांना फसवतात आणि नंतर हत्याराच्या धाकाने लूटमार करतात. आज हेतूने ते आज दरोड्याच्या तयारीत असल्याची कबुली त्यांनी दिली. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावी प्रभारी अधिकारी दिनेश भदाणे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Sunil Bhamre, police head constable Vinayak Sonawane, Rajendra Dhangar, police constable Arun Chavan, Samadhan Borse, police constable Subhash Rathod यांनी केली. LOK SETU Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.